मी दत्ता गुलाबराव पवार, अजिसपूर, तालुका जिल्हा बुलढाणा. आम्ही हे पाणी पंजाब बचाटे पाटील यांनी सांगितल्यानुसार आम्हाला एका इंचाची अपेक्षा होती पाण्याची, तिकडं दीड इंच पाणी लागलेलं आहे. कोणी तीनची मोटर म्हणतो, कोणी म्हणतो दोनची मोटर चाललं, पण आम्हाला साधारण दीडची बी मोटर चालली तरी आम्ही खुश आहे. अपेक्षेपेक्षा आम्हाला भरपूर पाणी चांगलं लागलेलं आहे. पंजाब बचाटे पाटील यांचे आभार मानावे तितके कमी आहे. धन्यवाद.